नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, 90च्या दशकातील प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री शिल्पा शिरोडकर हिचा कार अपघात झाला आहे. तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. तिच्या कारला एका बसने जोरदार धडक दिली आहे. शिल्पाने फोटो शेअर करत संपूर्ण घटनाक्रम सांगितला आहे. याशिवाय तिने मुंबई पोलिसांना टॅग करत तक्रारही दाखल केली आहे. सिटी फ्लो या कार्यालयीन कर्मचाऱ्यांसाठी चालणाऱ्या बसने अभिनेत्री शिल्पा शिरोडकरच्या कारला मागून जोरदार धडक दिली. मात्र सुदैवाने यामध्ये अभिनेत्री शिल्पा शिरोडकर ही सुरक्षित बचावली आहे. तिला काहीही झालं नाहीये, मात्र काहीही घडू शकलं असतं, असं अभिनेत्री शिल्पा शिरोडकर म्हणाली. शिल्पा शिरोडकर ही 90च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. गेल्याच वर्षी ती बिग बॉस सीझन 18 मध्ये झळकली होती. त्यामुळे या घटनेनंतर तिचे चाहते तिला आता काळजी घेण्याचा सल्ला देत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना मराठमोळी अभिनेत्री शिल्पा शिरोडकर आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.